उद्धव ठाकरे म्हणतायत, देवेंद्रजी मी यू टर्न घेतोय. नेमकं प्रकरण काय आहे? फडणवीसांनी मोठा राजकीय बॉम्ब टाकलाय, या मागचं कारण काय? उद्धव ठाकरे का म्हणाले मी यू टर्न घेतोय, याबाबतची ही माझी बातमी. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. ज्या अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या शब्दावरून भाजप शिवसेनेची युती तुटली, त्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा करताना मातोश्रीवर नेमकं घडलं काय होतं? उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात काय चर्चा झाली होती, या घटनेवरच खुलासा करताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा राजकीय बॉम्ब टाकलाय. मातोश्रीवर सगळं ठरल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मला सांगितलं मी यू टर्न घेतोय. पत्रकार परिषदेत तुम्ही एकटेच बोला. बोलताना शिवसैनिकांना असं वाटलं पाहिजे आपल्याला काहीतरी मिळालंय, असं ठाकरेंनी मातोश्रीवर मला सांगितल्याचा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीसांनी केला. देवेंद्र फडणवीस यांनी एका टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत माहिती दिली. या मुलाखतीत फडणवीसांनी मातोश्रीवरचा तो संपूर्ण प्रसंग सांगितलाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धवजी आणि मी युतीची बोलणी करत बसलो होतो. एक रात्र अशी आली जेव्हा आमच्या सर्व बोलण्या संपल्या आणि सर्व उद्धवजी मला म्हणाले आम्हाला अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद हवंय. मी त्यांना म्हटलं हा माझा निर्णय नाही आहे, वरिष्ठ पातळीवर तो निर्णय होईल आणि जो निर्णय होईल तो मला मान्य असेल, असं फडणवीसांनी त्यावेळी ठाकरेंना सांगितलं होतं. उद्धवजी म्हणाले मी हा विषय त्यांच्या अमित शहा यांच्या कानावर टाकलाय. त्यानंतर रात्री एक वाजता मी त्यांना फोन केला. मी म्हटलं आम्ही बसलोय आणि ते म्हणतायत अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पदाबाबत तुमच्याशी बोलणं झालंय. ते म्हणाले माझ्याशी असं बोलणं झालं नाही, आपण हे होऊ देऊ शकत नाही. तुम्ही त्यांना सांगा आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्री पद देऊ, आणखीन काही मंत्रीपद देखील देऊ, पण मुख्यमंत्री पद काही देता येणार नाही, असं अमित शहा यांनी मला फोनवर स्पष्ट म्हटल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. अमित शहांसोबत फोन झाल्यानंतर आम्ही पुन्हा बसलो आणि मी त्यांना म्हटलं आता माझ्या पक्षाला हे मान्य नाही, आम्ही अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद काय देऊ शकत नाही. मग ते म्हणाले मला काय आता बोलणी करायची नाही. त्यावर आम्ही दोघे बोलणी तोडून निघून गेलो. त्यानंतर पुन्हा तीन दिवसानंतर एक मध्यम एका मध्यस्थामार्फत निरोप पाठवला, पुन्हा आपल्याला बसले पाहिजे, ठीक आहे, पण अजून काही गोष्टी देऊ शकलात तर आपण पुढे बोलणे करू, असे ठाकरेंतर्फे सांगण्यात आलं. आम्ही पुन्हा बसलो आणि त्यावेळेस ठाकरे म्हणाले की पालघरची जागा आम्हाला द्या, त्यासोबत विधानसभेच्या आमच्या जागा वाढल्या पाहिजे. मागच्या वेळेस आम्हाला बारा मंत्रीपद मिळाली होती, आम्हाला जास्त मंत्रीपद द्या, कॅबिनेट मंत्री जास्त पाहिजेत, जास्त पोर्टफोलिओ पाहिजेत, अशा मागण्या ठाकरेंनी केल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. यावर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, त्यावर चर्चा करू आणि अमित भाईंनी मातोश्रीवर आलं पाहिजे आणि त्यानंतर आपण पत्रकार परिषद घेऊ, असं सांगितलं. एकूणच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी युती तोडल्याचं स्पष्ट बोलण्यात येते. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.